नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या AavadGanitachi या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा टॉपिक या ठिकाणी घेऊन आलेलो आहे, तो म्हणजे MAHA TET परीक्षेसाठी जे लोक बसलेले आहेत त्यांच्यासाठी आपण आज गणिताचे महत्त्वाचे जे परीक्षेला विचारले गेलेले प्रश्न आहेत ते आपण या ठिकाणी सोडवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर मग बघूया पहिला प्रश्न काय आहे. ठीक आहे, आता इथे काय सांगितलेलं आहे बघा, तर बाजूच्या आकृतीत, आता आकृती देताना आपल्याला काय दिलेली आहे बघा, या पद्धतीची एक आकृती दिलेली आहे आणि या आकृतीमध्ये हा एक सर्कल म्हणजेच वर्तुळ आहे आणि या वर्तुळामध्ये बघा या ठिकाणी हा जो आहे तो काय आहे, रेखांकित भाग आहे. ठीक आहे, आपला पहिला प्रश्न आहे आणि प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर बाजूच्या आकृतीमध्ये चौरसात अंतर्लिखित वर्तुळाची त्रिज्या दहा सेमी आहे. वर्तुळाची जी त्रिज्या आहे ती किती दिलेली आहे आपल्याला, तर दहा सेमी इतकी दिलेली आहे. ठीक आहे, तर रेखांकित भागाचे क्षेत्रफळ किती असं विचारलेलं आहे. आता रेखांकित भाग कुठले बघा, एक दोन तीन आणि हे चार रेखांकित भाग आहेत, त्याचे एकूण क्षेत्रफळ किती हे आपल्याला काढायचंय, बरोबर आहे. आता त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला काय काढायला लागेल, ह्या वर्तुळाचे क्षेत्रफळ काढून घ्यावे लागेल. म्हणून आता आपण थोडं शॉर्ट्स मध्ये सोडवणार आहे, कारण हे जे प्रश्न आहेत ते ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन आहेत, बरोबर आहे. म्हणजे त्यातले चार पर्याय असणार आहेत, त्या चार पर्यायातला एक पर्याय तुम्हाला निवडायचा आहे आणि जेवढ्या पटकन गणित सोडवता येईल तेवढ्या पटकन आपल्याला ही गणित सोडवावी लागणार आहेत, म्हणून तुम्हाला मी ट्रिक्स वाईज पण सांगणार आहे. आता या ठिकाणी बघा, वर्तुळाचे क्षेत्रफळ हे काय असतंय, तर पाय आर वर्ग, म्हणजेच काय, पायची किंमत ही किती असती, तर बावीस छेद सात गुणिले आर, आर ची किंमत किती आहे बघा इथं दहा गुणिले दहा. आता अशा वेळेला काय करायचं, तर जर भाग जात नसेल तर त्यावेळेला पायची किंमत ही तीन पॉईंट एक चार घ्यायची, म्हणजे जेणेकरून काय होतं गणित सोडवायला पटकन सोपं जातं. आता इथं बघा तीन पॉईंट एक चार गुणिले दहा दहा किती झाले शंभर. आता इथं बघा दोन शून्य आहेत आणि इथं दोन एक दशांश शून्यानंतर दोन संख्या आहेत, म्हणजेच इथलं किती येणार आहे उत्तर आपलं, तर तीनशे चौदा येणार आहे. आणि हे जर बेसिक व्हिडिओज तुम्हाला माहिती नसतील तर त्याचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. दशांश अपूर्णांकाचा भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी या बारीक बारीक सगळ्या गोष्टी अपलोड केलेल्या आहेत, ते तुम्ही बघू शकता व्हिडिओवरती. ठीक आहे, आता हे जे मिळालं ते काय मिळालं आपल्याला, वर्तुळाचे क्षेत्रफळ मिळाले, बरोबर आहे. पण आपल्याला काढायचं काय आहे, तर रेखांकित भागाचे क्षेत्रफळ काढायचं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा ही जर रेषा अशी पूर्ण वाढवली तर या ठिकाणी व्यास आपल्याला किती मिळेल, व्यास हा काय असतो? त्रिज्येच्या डबल असतो. म्हणजे दहा दोन्ही किती झाले इथं? वीस झाले, बरोबर आहे. आता बघा हे जर वीस असेल तर हे जे चौकोन आहे, चौकोनाची बाजू किती झाली? ती सुद्धा किती असणार आहे? वीस असणार आहे, बरोबर आहे. म्हणून आता चौकोनाचे क्षेत्रफळ हे काय असते? तर बाजूचा वर्ग असतं, बरोबर आहे. बाजू किती आहे आपली? वीस, त्याचा वर्ग म्हणजेच किती झाले? दोनचा वर्ग चार आणि शून्यांचं काय करायचं? डबल शून्य करायचं असतात, बरोबर आहे. आता एक काम केलं तर बघा, म्हणजे हा जो पूर्ण चौकोन आहे त्या चौकोनातून हे वर्तुळाचे क्षेत्रफळ वजा केले तर आपल्याला काय मिळेल? रेखांकित भागाचे क्षेत्रफळ मिळेल. रेखांकित भाग बरोबर काय करणार आहे आपण? हे चारशे, ठीक आहे, जे वर चौकोनाचे क्षेत्रफळ आले होते ते, आणि वर्तुळाचे क्षेत्रफळ हे किती होते? तीनशे चौदा, म्हणजे इथं झाले दहा, इथं झाले नऊ आणि इथं झाले तीन. दहातनं चार गेले सहा राहिले, नवातनं एक गेले आठ राहिले, तीनातनं तीन गेले शून्य राहिले, म्हणजे शहाऐंशी आलेलं आहे. पर्याय क्रमांक चार आहे जो शहाऐंशी चौ सेमी हा दिलेला आहे, त्यामुळे याचं जे उत्तर असणार आहे ते काय असणार आहे? शहाऐंशी आहे. ठीक आहे, जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडे. पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून खाली हाईप द्यायला विसरू नका. ओके, दुसरा प्रश्न बघा काय सांगितलेला आहे, तर चोवीस सेमी परिमिती असलेल्या चौरसाच्या कर्णाची लांबी किती असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता बघा परिमिती दिलेली आहे, किती दिलेली आहे तर चोवीस सेमी. ठीक आहे, काय सांगितलेलं आहे? चौरस आहे. ठीक आहे, चौरस. आता चौरसाचे गुणधर्म काय असतात तर चौरसाच्या चारी बाजू काय असतात? समान असतात, बरोबर आहे. आणि परिमिती म्हणजे काय तर चारी बाजूंची बेरीज म्हणजे परिमिती असते, बरोबर आहे. म्हणजे ज्या वेळेला तुम्हाला बाजू काढावी लागेल, चौरसाची एक बाजू या ठिकाणी काढावी लागेल, त्यावेळेला तुम्हाला काय करायला लागेल तर परिमितीला काय करायला लागेल तर चारनी भागावं लागेल. ठीक आहे, चार एके चार, चार सख चोवीस, म्हणजे बाजू किती आलेली आपली? सहा सेमी इतकी आलेली आहे. ठीक आहे, पुढे प्रश्न काय विचारलेला आहे तर चौरसाच्या कर्णाची लांबी किती असं विचारलेलं आहे. जर समजा हा आपला एक चौरस आहे, या ठिकाणी बाजू प्रत्येक बाजू ही काय असती? समान असती, बरोबर आहे. आणि आपल्याला काय विचारलेलं आहे? कर्णाची लांबी विचारलेली आहे. आणि या ठिकाणी प्रत्येक कोन हा किती असतो तर नव्वद अंशाचा असतो, बरोबर आहे. म्हणजेच काय झालं बघा, इथं ए बी सी पकडूया, इथं डी, म्हणजे जर त्रिकोण ए बी सी घेतला तर कोन बी हा नव्वद अंशाचा आला असेल तर आपण या ठिकाणी काय करू शकतो? पायथागोरसचा प्रमेय वापरू शकतो, बरोबर आहे. म्हणजेच काय असणार आहे पायथागोरसचा प्रमेय हा काय असतो? कर्णाचा वर्ग हा राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. ठीक आहे, म्हणजे इथं काय आला? बीसी चा वर्ग.
आता ए बी वर्ग म्हणजेच काय आले आपले सहाचा वर्ग अधिक बी सी वर्ग म्हणजे सहाचा वर्ग, सहाचा वर्ग किती झाला छत्तीस अधिक सहाचा वर्ग किती झाला छत्तीस झाला, छत्तीस अधिक छत्तीस म्हणजे बहात्तर झाले. ए सी वर्ग बरोबर बहात्तर आले. ठीक आहे, आता वर्गमूळ घ्यायचं झालं तर ए सी बरोबर वर्गमुळात बहात्तर आले. पण बहात्तराचे वर्गमूळ जर काढायचे झाले, जर तुम्हाला या पद्धतीने काढता येत नसेल तर तुम्ही अवयव पाडूनही काढू शकता. ठीक आहे, आणि या सोप्या पद्धती आहेत त्या आपण आपल्या चॅनलवरती शिकवलेल्या आहेत, त्यामुळे चॅनलवरचे जे बेसिक व्हिडिओ आहेत तेही एकदा तुम्ही बघून घ्या, जेणेकरून तुमचं जे गणिताचा पाया आहे तो पक्का होईल. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा छत्तीस, जर आता इथं बघितलं तर बघा बेत्रिक सहा बेसक्ख बारा. ठीक आहे, आता छत्तीस हे वर्गमूळ आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण असंही करू शकतो दोन गुणिले छत्तीस आले. ठीक आहे, आता दोनचं वर्गमूळ माहिती आहे का आपल्याला? नाही, पण छत्तीसचं वर्गमूळ हे किती असतं सहा आणि करणी दोन ही आपली काय आहे एक ट्रिक आहे. ओके, जर हे जर तुम्हाला जमत नसेल तर इथं बघा बे के बे आठी सोळा, बे नव्वे अठरा, तीन त्रिक नऊ, तीन एके तीन. ठीक आहे, म्हणजेच अवयव पडताना ग्रुप करतो आपण या ठिकाणी, तीन तीन मधला हा तीन बाहेर काढला, एक दोन होते त्यातला एक तीन बाहेर काढला, ह्यातला एक दोन बाहेर काढला, मग ह्या दोघांचा गुणाकार करायचा, तो किती आला सहा. आणि ज्याला जोडीदार नाहीये तो काय करणार आहे आपण करणी चिन्हातच ठेवणार आहे, म्हणजे कोणत्याही पद्धतीने तुम्ही या ठिकाणी काढू शकता. ठीक आहे, म्हणजे त्याचं उत्तर काय आलं आपलं तर सहा करणी दोन या ठिकाणी पहिला पर्याय दिलेला आहे आणि तो पर्याय या ठिकाणी काय आहे बरोबर आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे. आता या ठिकाणी तिसरं गणित बघतोय, काय सांगितलंय बघा, साहिलने बँकेकडून सरळ व्याजाने अकरा दराने साठ हजार रुपयाचे कर्ज घेतले. तर या ठिकाणी बघा दर किती दिलेला आहे अकरा. ठीक आहे, आणि कर्ज म्हणजेच मुद्दल किती दिलेली आहे आपल्याला तर साठ हजार दिलेली आहे. ठीक आहे, पुढे काय सांगितलेलं आहे बघा, नोटाबंदीमुळे बँकेची तरलता वाढल्यामुळे बँकेने व्याजाचा दर दुसऱ्या वर्षी पॉईंट पाच ने व तिसऱ्या वर्षी पुन्हा पॉईंट पाच ने कमी केल्यास तीन वर्षाच्या शेवटी साहिलला किती रक्कम जमा करावी लागली. आता प्रश्न वरती आपल्याला दिलेला आहे, तो प्रश्न एकदा वाचून घ्या म्हणजे तुम्हालाही तो प्रश्न समजेल. ठीक आहे, तर आता काय सांगितलंय बघा, नोटाबंदीमुळे पहिल्या वर्षी पॉईंट पाच ने दर कमी झाला, म्हणजेच पहिल्या वर्षानंतर, बरोबर आहे, म्हणजेच दर काय असणार आहे आपला अकरा होता, अकरातनं पॉईंट पाच वजा केले तर किती राहिले बघा, इथं आले पाच, बरोबर आहे, हातच्या दिला शून्य झाले, इथं दहा, म्हणजे इथं आले दहा पॉईंट पाच दर झाला, बरोबर आहे. पण आपली मुद्दल काय असणार आहे, मुद्दल तर तीच असणार आहे, बरोबर आहे, म्हणजेच किती आली आपली साठ हजार आली. ओके, त्याच्यानंतर परत एकदा दर कमी केलेला आहे, तो दर किती केलेला आहे बघा, तर परत एकदा पॉईंट पाच नी कमी केले आहे, म्हणजे दहा पॉईंट पाच मधनं पॉईंट पाच वजा केले तर राहिले किती आपले, तर दहा राहिले. आणि मुद्दल परत एकदा आपली काय असणार आहे, साठ हजारच असणार आहे. ठीक आहे, आता त्यांनी काय सांगितलेलं आहे बघा, तर एकूण रक्कम त्याला किती भरावी लागली हे आपल्याला काढायला सांगितलेले आहे. म्हणजे तीन वर्षाच्या शेवटी त्याला किती रक्कम भरावी लागली हे काढायचंय. त्यासाठी तुम्हाला काय करायला लागेल, प्रत्येक वेळेला सरळ व्याज काढून घ्यावं लागेल. आता पहिल्याचं जे सरळ व्याज आहे ते काय असणार आहे बघा, तर सूत्र काय असतं, पी गुणिले एन गुणिले आर छेद शंभर. पी म्हणजे काय असतं तर मुद्दल, ठीक आहे, म्हणजेच किती आहे आपली, तर साठ हजार आहे, बरोबर आहे. गुणिले दर किती आहे आपला, रेट म्हणजेच किती आहे अकरा, आणि एन म्हणजे किती वर्ष, तर एका वर्षासाठी एवढं लागलं होतं म्हणून इथं एक घेतले आणि भागाकारात किती आले, शंभर आले, बरोबर आहे. म्हणजे इथं बघा शून्याला शून्य गेले, शून्याला शून्य गेले, कारण या दोघांच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह होतं म्हणून आपण हे शून्य कट करू शकलो. आता इथे बघा अकरा सख्ख किती झाले, सहासष्ट झाले, बरोबर आहे. एक दोन शून्य म्हणून एक दोन शून्य झाले. हे आलं पहिल्या वर्षाचं व्याज. दुसऱ्या वर्षाचं व्याज काढायचं असेल तर इथं काय असणार आहे, आय बरोबर मुद्दल तीच असणार आहे आपली, बरोबर आहे, गुणिले दर किती आहे दहा पॉईंट पाच गुणिले एक वर्षाचं, आणि इथं छेदात शंभर असतं. ह्या शून्याला दोन शून्य निघून गेल्या. आता बघा या ठिकाणी सहानी गुणलं, एकशे पाच गुणिले सहा करूया, म्हणजे तिथं बघा सहा पंचे तीस, तीन आले, इथं तीन, सहा एके सहा, सहाशे तीस आले आणि एक दोन शून्य. पण पॉइंट काय आहे, एका दशांश एका संख्येनंतर आहे पाठीमागून, म्हणजे उत्तर काय आलं सहा हजार तीनशे आलं. आणि त्याच पद्धतीनं आता पुढचं जे आहे ते सुद्धा तसंच सोडवायला लागणार आहे आपल्याला. म्हणजेच आय बरोबर इथं आले साठ हजार गुणिले दहा गुणिले एक छेद शंभर, दोन शून्याला दोन शून्य गेल्या, दहा सख्ख साठ झाले आणि एक दोन शून्य, म्हणजे इथे किती आले बघा सहा हजार इतकं व्याज आलेलं आहे. ठीक आहे, मग आता रक्कम किती असणार आहे त्यांची, पहिली मुद्दल किती होती आपली साठ हजार, पहिल्या वर्षाचं व्याज होतं आपलं सहा हजार सहाशे, दुसऱ्या वर्षाचं होतं सहा हजार तीनशे आणि नंतरचं होतं सहा हजार. म्हणजे या सगळ्यांची आपल्याला काय करावं लागेल, बेरीज करावी लागेल. ठीक आहे, इथं आले बघा शून्य शून्य सात तीन नऊ, ठीक आहे, सात बारा सात त्रिक अठरा, हातच्याला एक आणि हे सात, म्हणजे अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे इतकी रक्कम त्यांना भरावी लागणार आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी दिलेला आहे, जो की रुपये अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे रुपये इतका आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण चौथ्या प्रश्नाकडे, पण त्याआधी अजूनही तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून हाईप द्यायला विसरू नका आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळून जाईल. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. चौथा प्रश्न बघतोय, काय सांगितलेले बघा, प्रश्न वरती दिसत आहे तो रीड करा एकदा. आठ सेमी पाया असलेल्या समद्विभुज त्रिकोणाची परिमिती शून्य पॉईंट अठरा मीटर आहे तर त्याचे क्षेत्रफळ किती? ठीक आहे, आता समद्विभुज त्रिकोण म्हणजे काय? आता हा जर तुम्हाला पेपर सोडवायचा असेल त्यासाठी तुम्हाला सगळ्या त्रिकोणाच्या चौकोनाचे सगळे गुणधर्म येणं गरजेचं आहे. ठीक आहे, आणि हे जर तुम्हाला अजूनही येत नसेल तर त्याचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे, समद्विभुज त्रिकोण असं सांगितलेलं आहे. ठीक आहे, समद्विभुज म्हणजे काय? दोन बाजू समान असणारा जो त्रिकोण असतो त्याला आपण समद्विभुज त्रिकोण म्हणतो. आता यामध्ये आपल्याला पाया जो दिलेला आहे तो किती दिलेला आहे तर आठ सेमी इतका दिलेला आहे. ठीक आहे, आता तुम्हाला समजण्यासाठी आपण डिटेलमध्ये गणित सोडवूया. या ठिकाणी परिमिती दिलेली आहे आपल्याला, किती दिलेली आहे तर शून्य पॉईंट अठरा मीटर इतकी दिलेली आहे आणि बाजू देताना काय दिलेली आहे, सेमी मध्ये दिलेली आहे. म्हणजे परिमितीला आपल्याला काय करायला लागेल, सेमी मध्ये काढावं लागेल. पण त्याआधी उत्तर देताना सेमी मध्ये पण आहे आणि मीटर मध्ये पण आहे. ठीक आहे, बघूया आपण काय करता येईल. तर आता या ठिकाणी बघा, मीटरचं सेंटीमीटर मध्ये केलं तर इथं शून्य पॉईंट अठरा गुणिले शंभर केलं तर इथे किती आले आपले अठरा सेमी इतकी परिमिती आली. ठीक आहे, आता परिमिती म्हणजे काय असतं तर तिन्ही बाजूंची बेरीज असते. म्हणजेच आपण इथल्या बाजू एक्स आणि एक्स घेऊ, म्हणजेच काय झाले बघा, एक्स अधिक एक्स अधिक तिसरी बाजू आठ बरोबर अठरा. ठीक आहे, आता एक्स अधिक एक्स दोन एक्स झाले, आठ बरोबर अठरा, दोन एक्स बरोबर हे अधिक आठ होते इकडे गेल्यानंतर वजा आठ झाले, म्हणून अठरा वजा आठ केले म्हणून दोन एक्स बरोबर अठरातनं आठ गेले दहा राहिले, एक्स बरोबर हा दोन गुणाकारात होता इकडे गेल्यानंतर भागाकारात गेला, त्यामुळे दहा छेद दोन आले, बे के बे बे पंचे दहा, म्हणजे या ठिकाणी एक्स बरोबर पाच आले. म्हणजे दोन्ही बाजू आपल्या काय असणार आहेत पाच सेमी पाच सेमी इतके असणार आहेत. आता पुढे प्रश्न आपल्याला असा विचारलेला आहे तर त्याचे क्षेत्रफळ किती असा हा प्रश्न. आता आपल्याला काय काढायचंय तर समद्विभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ या ठिकाणी आपल्याला काढायचे आहे, बरोबर आहे. आता क्षेत्रफळ काढायचे असेल तर त्यासाठी आपल्याला काय काढावं लागेल, उंची काढून घ्यावी लागेल, बरोबर आहे. आता उंची काढला तर इथे झाला लंब झाला, बरोबर आहे. म्हणजे ही बाजू किती झाली आपली चार झाली. ओके, मग आता काय करता येईल बघा इथं, तर परत एकदा पायथागोरस प्रमेय वापरला तर त्रिकोण ए पी बी घेतला. ठीक आहे, तर यामध्ये कोन पी बरोबर किती आहे आपला नव्वद अंश आहे. ठीक आहे, म्हणजेच ए पी चा वर्ग बरोबर कर्ण काय आहे आपला तर पाचचा वर्ग वजा चारचा वर्ग, पाचचा वर्ग हा किती असतो पंचवीस, वजा चारचा वर्ग किती आला सोळा, पंचवीस मधून सोळा गेले किती राहिले नऊ राहिले. म्हणजेच ए पी बरोबर वर्गमूळ घेतले तर याचं वर्गमूळ किती असणार आहे तर तीन असणार आहे, बरोबर आहे.
म्हणजेच त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन पाया म्हणजेच काय असणार आहे बी सी गुणिले उंची म्हणजेच किती आले आपले तर ए पी, बरोबर आहे. म्हणजेच एक छेद दोन गुणिले बी सी किती आहे बघा इथं आठ आहे, ठीक आहे, आणि ए पी किती आहे आपला तीन आहे, बरोबर आहे. बे के बे बेचोक आठ आणि चारित्रिकम किती झालं तर बारा चौ सेमी, कारण आपण एकक घेताना सुरुवातीला काय घेतली होती सेमी मध्ये करून घेतलं होतं. ठीक आहे, पर्याय आहे का बघा. आता दुसरा पर्याय आहे या ठिकाणी बारा चौ सेमी, म्हणजेच ह्याचं जे उत्तर असणार आहे ते किती असणार आहे बारा चौ सेमी इतकं असणार आहे. ठीक आहे, जाऊया आता पुढच्या प्रश्नाकडे. पाचवा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं बघा, आकृती एम एन वर्तुळाचा व्यास, एम एन हे काय आहे वर्तुळाचा व्यास आहे. ठीक आहे, रेषा ए एम, ए एम ही काय आहे स्पर्शिका आहे. जर ए एन बरोबर पंचवीस म्हणजे इथून इथपर्यंत पंचवीस दिलेलं आहे, ठीक आहे, तर एडी बरोबर नऊ दिलेलं आहे आणि ए पासून डी पर्यंत अंतर नऊ सेमी या ठिकाणी दिलेलं आहे. तर पुढे काय सांगितलेलं आहे बघा, वर्तुळाची त्रिज्या किती हे आपल्याला काढायचं आहे. म्हणजे याच्यावरून आपल्याला काय काढायला लागेल, आधी व्यास काढून घ्यायला लागेल आणि व्यासाच्या निम्म हे काय असते वर्तुळाची त्रिज्या असते, ती काढून घ्यावी लागेल. आता हे जे गणित आहेत त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, दहावी पर्यंतची पुस्तकं सगळी रेफर करावी लागतील, बरोबर आहे. आणि दहावी पर्यंतचे सगळे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. आता तुम्हाला या ठिकाणी काय करायला लागेल बघा, तर स्पर्शिका छेदिका रेषाखंडाचे प्रमेय, म्हणजे स्पर्शिका पण आहे आणि छेदिका पण आहे. ठीक आहे, स्पर्शिका छेदिका रेषाखंडाचे प्रमेय, ठीक आहे, हा प्रमेय वापरायचा आहे. काय आहे प्रमेय, तर बघा या ठिकाणी एएम चा वर्ग, ठीक आहे, म्हणजे आपल्याला पहिल्यांदा काय काढून घ्यायला लागेल, एएम काढून घ्यावा लागेल. आणि त्याच्यानंतर दुसरा एक नियम आहे आपला की स्पर्शिकेला त्रिज्या काय असते, लंब असते, म्हणजे इथे किती नव्वद अंशाचा कोन तयार झाला. त्याच्यानंतर आपल्याला परत एकदा पायथागोरसचा प्रमेय वापरावा लागेल आणि त्याच्यानंतरच हे गणित तुम्हाला सुटणार आहे. ठीक आहे, म्हणजेच बेसिक गोष्टी खरंच महत्वाच्या आहेत, त्यामुळे तुम्ही दहावी नववी आठवीचे जे व्हिडिओ आहेत तेही एकदा बघून घ्या, जेणेकरून तुमचा जो बेस आहे प्रमेय आहे ते तुम्हाला माहिती होऊन जातील. ठीक आहे, काय आहे प्रमेय बघा स्पर्शिका छेदिका रेषाखंडाचा, तर एएम चा वर्ग हा एडी एडी गुणिले एएन इतका असतो. ठीक आहे, आता इथे एएम वर्ग काढायचे आपल्याला, एडी किती दिलेला आहे आपल्याला नऊ दिलेला आहे आणि एएन किती दिलेला आहे आपल्याला पंचवीस. ठीक आहे, नवा पाचा पंचेचाळीस, नऊ दोन्ही अठरा, अठरा आणि चार बावीस, ठीक आहे, किंवा पंचवीस नव्वे सव्वा दोनशे केलं असतं तरीही चाललं असतं. म्हणजेच इथं काय आले आपले एएम चा वर्ग बरोबर दोनशे पंचवीस आले. वर्गमूळ घेतले तर एएम बरोबर किती आले बघा पंधरा आले. ठीक आहे, म्हणजे ही बाजू किती आली आपली पंधरा सेमी. ठीक आहे, आता बघा त्रिज्या स्पर्शिका प्रमेयावरून. हे तुम्हाला समजण्यासाठी मी डिटेलमध्ये लिहित आहे. ठीक आहे, पाहिजे तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि नंतर गणित व्यवस्थित पद्धतीने लिहा. प्रश्न आपण वरती वाचताना दिलाच होता, तो प्रश्नही तुम्ही लिहून घेतला तरीही चालेल. ठीक आहे, आता इथं स्पर्शिका त्रिज्या प्रमेयावरून गेलो तर त्रिकोण घेतला आपण एन एम ए, तर कोन एम बरोबर किती असणार आहे, नव्वद अंश असणार आहे. म्हणून पायथागोरस, एवढा वेळ नसणार आहे तुम्हाला डिटेलमध्ये हे करण्यासाठी, पण तुम्हाला समजण्यासाठी मी हे डिटेल प्रोसेस सांगत आहे. ठीक आहे, पायथागोरस प्रमेयावरून एवढं सगळं लिहित बसायची गरज नाहीये, सोडवत गेला डायरेक्ट तरी चालेल. म्हणजे इथं काय असणार आहे बघा, कर्णाचा वर्ग हा राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो, बरोबर आहे. आता कर्णाचा वर्ग म्हणजेच किती आला आपला, पंचवीसचा वर्ग, बरोबर. एक बाजू किती आहे, पंधराचा वर्ग अधिक एन एम चा वर्ग, जी आपल्याला माहित नाही, काढायची आहे, बरोबर आहे. म्हणजेच किती झाले बघा इथं पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस वजा इकडे आल्यानंतर दोनशे पंचवीस बरोबर एन एम किंवा एम एन चा वर्ग. इथं आले शून्य, दोनातनं दोन शून्य, सातनं दोन गेले चार, बरोबर एम एन चा वर्ग. वर्गमूळ घेतलं, एम एन बरोबर किती आलं आपले वीस आले. ठीक आहे, म्हणजे इथून इथपर्यंतची लांबी किती आली, वीस आली. पण आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेलं काय आहे तर त्रिज्या विचारलेली आहे आणि त्रिज्या ही काय असती तर व्यासाच्या निम्मी असती, म्हणजे वीस भागिले दोन म्हणजेच उत्तर किती आलेलं आहे आपलं दहा सेमी आलेलं आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक एक या ठिकाणी बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, आजच्या भागात एवढंच. उद्याच्या भागात याच्या पुढची गणित आपण सोडवणार आहे, त्यामुळे व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हाईपचे पॉइंट्स द्यायला विसरू नका. ठीक आहे, पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये याच्या पुढचे प्रश्न आपण सोडवून देणार आहे. तोवर डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आपण गणिताचा बेस ही प्लेलिस्ट आहे किंवा इयत्ता दहावीचे व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता आणि तुमचं नॉलेज वाढवू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया उद्याच्या भागात, तोवर धन्यवाद.